संत चोखामेळा हे ज्ञानेश्वरांच्या काळातील एक संत. ते नामदेव महाराजांचे शिष्य होते. सामाजिक विषमता त्या काळात खूप होती. त्याचा चोखामेळा यांना फार त्रास झाला. दारिद्र्य, वैफल्य यामुळे ते लौकिक जीवनात अस्वस्थ होते. पण त्यांना संत संघ मिळाल्यामुळे परमेश्वर भेटीचा आनंद त्यांना झाला होता. कारण तेराव्या शतकात चंद्रभागेच्या वाळवंटात आध्यात्मिक लोकशाही उदयाला आली होती. भक्तिमार्ग हा समाजातील खालच्या वर्गापर्यंत पोहोचला पाहिजे अशी त्या अशी त्यांची इच्छा होती आणि ती त्यांनी पूर्ण केली. चोखामेळा यांचे अभंग लिहिण्याचे काम एका ब्राह्मण गृहस्थांनी केले. त्यांनी लिहिलेला अभंग अबीर गुलाल यात त्यांना विठ्ठलाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेता येत नाही ही खंत आपल्याला जाणवते. तर ऐकूया हा अभंग.
अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. उंबरठ्यासी कैसे शिवू आम्ही जातीहीन, उंबरठ्यासी कैसे शिवू आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही लीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही लीन. पायरीसी होऊ दंग, पायरीसी होऊ दंग, गाऊनी अभंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू, वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हाऊ, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हाऊ. विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ, होऊनी निसंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, आषाढी कार्तिकी भक्तजन येती, पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती, पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती. चोखा म्हणे नाम घेता, चोखा म्हणे नाम घेता, भक्त होती दंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.